डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेला अभिवादन आणि त्यांना आशीर्वाद मागतो. आत्ताच नुकतंच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे सन्मान्य खासदार माननीय श्यामकुमार बर्वेजी, सन्मान्य मंच आणि ज्यांच्या आग्रहास्तव दरवर्षी मित्रत्वाच्या नात्याने आम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतो. राजूभाऊ कुठे आहे का? राजूभाऊ, हे मित्रत्वाचं नातं माझं, याच्या मित्रत्वाच्या नाते दरवर्षी आपल्या लोकांसाठी त्या ठिकाणी एक संवाद साधण्याचा एक प्रसंग जर प्राप्त होतो. आज मनापासून आनंद आणि मनापासून समाधान सुद्धा आहे. पण मंचकार बसलेल्या सगळ्या मानभाव पंथांकडून, मानभाव लोकांकडून अपेक्षा आहे मला की या देशाला स्वातंत्र्य मिळून आज 77-78 वर्ष झालेलं आहे आणि या 77-78 वर्षानंतर या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये खऱ्या अर्थानं गोर गरिबाला मिळालेला अधिकार आणि सन्मान या संबंधी सगळ्यांना आज आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आम्ही खूप बोलतो, खूप भाषणं करतो, खूप पुस्तकं लिहितो, पण खऱ्या अर्थाने या देशाला जगामधली तिसरी महाशक्ती व्हायसाठी ताकद देणारं संविधान आणि त्या संविधानामध्ये असलेल्या व्यवस्था याचा आम्ही त्या ठिकाणी काळजीपूर्वक सन्मान करतो की नाही करतो, हे प्रत्येकानं आपापल्या मनाला विचार त्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी आहे. मी तर आवर्जून एक म्हणेल, सन्मान्य राजूभाऊ, एखादा कार्यक्रम असा राबवा आपण की आज संविधान आणि संविधानाबद्दल बोलणं आणि त्या ठिकाणी वाचवण्याचं काम एक विशिष्ट समाजाचं नाही आहे, आम्हा सगळ्या भारतीयाचं आहे. जे जे संविधान आम्हा कुणब्यांचं नाही आहे, आम्ही तेली समाजाचं नाही आहे, आम्ही माळी समाज नाही आहे, बहुजन समाजानं आणि देशातील प्रत्येक स्त्रीनं त्या संविधानाच्या माध्यमातून अधिकार मिळवलेला आहे, विसरता कामा नाही त्या ठिकाणी. आणि त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की संविधान नसतं त्या देशामध्ये क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेच्या लेकीला सन्मान मिळाला नसता, मतदान अधिकार मिळाला नसता. आणि म्हणून प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायचं की जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा. हा विषय घेऊन आपला जाणं गरजेचं बंधूंनो. निव्वळ निव्वळ संविधान त्या ठिकाणी संविधानाला कपाळ लावलं म्हणजे संविधान होत नाही. संविधानाबद्दल असलेल्या ज्या कृत्या आहेत, त्याच्यामध्ये लिहिलेला अधिकार आहे, त्याच्यामध्ये लिहिलेला उपदेश आहे, त्याचा सन्मान करणं, त्या पद्धतीत चालणं आज काळाची गरज झालेली आहे. आणि म्हणून आज मी एवढीच विनंती केली राजूभाऊ की इथून हा विचार केला पाहिजे, इथून हा विचार प्रत्येक समाजाच्या माणसाला केला पाहिजे. जो जो स्वतःला भारतीय म्हणून घेतो त्याला म्हटलं पाहिजे की संविधान राखण्याचं जिम्मेदारी करतोय तुला भाग पाडली पाहिजे. कारण संविधानात सड्या आम्हा शेतकऱ्याला संविधान नसतं तर आमची मुलं मला शिकायला गेली नसती, आम्ही वावरच वखरत राहिलो असतो आणि बंदरं हाकलत राहिलो असतो. आम्हाला सुद्धा संविधान माध्यम अधिकार त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून आज काळाची ती गरज आहे, तो नारा बुलंद करा, जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा. हे अशा प्रकारचं मनोगत तुमच्याकडे व्यक्त करतो सन्मान्य त्या ठिकाणी युग पुरुष बाबासाहेब आंबेडकरच्या कृपेनं आणि त्यांच्या त्या ठिकाणी संविधानानं जगामध्ये तिसरी महाशक्ती व्हायला निघालं असेल तर त्या संविधानाचा सन्मान करणं, त्याच्या पावलावर चालणं आज त्या ठिकाणी काळाची गरज आहे. हे आपण सगळ्यांना आजच्या प्रती त्या ठिकाणी मनोगत व्यक्त, आता आपला खूनगाठ बांधावे अशा प्रकारे मन व्यक्त करतो. सगळ्याचे आभार मानतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केदार साहेब. या बुद्धवनाच्या विकासासाठी केदार.